मिलेंगे, पकोड़े मिलेंगे, हाँ समोसे मिलेंगे, जलेबी मिलेगी, लेकिन ये लड़ाई है। नहीं यार, ये मुझे नहीं खाना है, मुझे हेल्दी खाना है। ये लड़ाई है। इस लड़ाई में आपको जीतना है ना, तो सबसे पहले खुद के साथ लड़ना पड़ेगा और दोस्ती खुद के साथ करना पड़ेगी। जब आप खुद के साथ दोस्ती करोगे, एक घंटा एक्सरसाइज
कम हो या हम कम है जानी, यार की है यारी निभानी।
Yes, sir. Yes, बहुत बढ़िया.
पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, यार की है यारी निभानी।
Yes, ma'am.
पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर।
M D sir.
एक बार हवा हवा है हवा खुशबू जगा दे, कहाँ खुली हाँ खुली जुल्फ बता दे, अब उसका पता दे, जरा मुझको बता दे, मैं उससे मिलूंगा, एक बार मिला दे, यार मिला दे.
मी वागून ठेवलं माहिती आहे का? ते रिक्षा गाणं वाजलं. Wow!
हे डीजे पम्या, बायांचं गाणे वाजव.
हो हो जसे वाव.
हे सुंदरा, बायांना जेवायला वाढ.
Dum.
चलो सगळे गावाले.
Yogesh,
ए, दसरा गप्पा.
अरे पण ना
Yogesh,
wow.
S B S
speed. चलो चलो चलो, आडवट खायला. Speed speed speed.
Yogesh,
चलो.
न तुम कम हो न हम कम है जानी, प्यार की है यारी निभानी।
Yes, sir. Yes, Bhaskariya.
पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, प्यार की है यारी निभानी।
Yes, Varma.
पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जानी, पीले पीले ओ मोर राजा।
M D sir.
सगळं तुम्ही
पुढे जिंदगी छोडून वाटेल नाही जायचं.
आणि
इस जंगल में हम दो शेर,
लागणार
जाऊ दे दुकानात.
चल जल्दी हो गई देर, चल कर जल्दी हो गई देर।
दादा.
इमली का बूटा बेरी का पेड़, इमली खट्टी पीने दे। इस जंगल में हम दो शेर, चल कर जल्दी हो गई देर, चल कर जल्दी हो गई देर। इमली का बूटा बेरी का पेड़।
नंतर उड्या मारावं लागतं मोठा.
उस दिन से तू रूठ गया, उस दिन से तू रूठ गया, तेरी कसम दिल टूट गया।
आणि जायचं ना मारायला त्याच्यानंतर
ना जाने कब रात हुई, ना जाने कब हुई सवेर। इमली का बूटा बेरी का पेड़, इमली खट्टी पीने दे। इस जंगल में हम दो शेर, चल कर जल्दी हो गई देर, चल कर जल्दी हो गई देर। इमली का बूटा बेरी का पेड़।
आयो <laughs> लय भारी. मसल लॉस होतात आणि muscle गेन करायचे म्हणजे मसल जागेवर आणायचे.
पण आलेला आहे. पण thanks to you की माझं पूर्ण बॉडी मला तर खूप रिलॅक्स आणि खूप फ्लेक्सिबल वाटते.
हा, असे जर जागेवर आणायचे असेल तर त्याच्यासाठी काय घ्यायचं?
आठच दिवस, नऊ दिवस झाले मी जॉईन करून सर.
हे रिबिल्ड. हे रिबिल्ड मी आता हे रिबिल्ड घेतोय, आपल्या समोर घेतोय रिबिल्ड.
खरोखर मॅडम जबरदस्त, शानदार. तुमचे जे वेलनेस कोच आहेत शिंदे सर आणि शिंदे मॅडम तुम्हाला जे guidance करतील, निश्चित दोघं पण मेडिकल फील्ड मधले तज्ञ माणसं आहेत की बऱ्याचदा माझ्याकडे बरेच रिपोर्ट आल्यानंतर मला काही समजलं नाही, शिंदे सर आणि शिंदे मॅडमला.
रिबिल्ड काय प्रकारे आपण आपल्या वेलनेस कोचला विचारू शकता. ओके, thank you. लय भारी.
Executive assistant to M D आहे सर.
वा, बहुत बढिया, welcome, तुमचं स्वागत आहे. निश्चित मॅडमला सोडू नका, शिंदे मॅडम शिंदे सर तुमच्या बरोबर आहेत. आणि एक्सरसाइज झालंय हे हे लगेच आपला ब्रेकफास्ट करायचं लगेच.
येस.
चालेल, okay okay, thank you madam, thank you, thank you Poonam madam, thank you. आणि तुम्हाला भरभरून शुभेच्छा, लवकरात लवकर तुमचा नंबर वन रिझल्ट येवो. Thank you.
होतं, त्याच्यामुळे अ, कमी करायचं म्हणून वेलनेस फॅमिलीमध्ये आलो होतो.
Okay,
पण वेलनेस फॅमिलीमध्ये आल्याच्या नंतर कळालं की इथे स्किन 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 केअर पण केल्या जाते आणि बीपी वगैरे शुगर यासाठी सुद्धा गायडन्स केलं जातं. तर अ, जेव्हा माझे वेलनेस कोच घरी आले होते तेव्हा मी म्हणजे
एक मिनिट, हे तुमचाच पायाचे फोटो आहेत.
हा सर.
काय झालं होतं अगोदर?
अगोदर मी डॉक्टरकडे जात होती तर डॉक्टर म्हणत होते तुम्हाला केमिकलचं इन्फेक्शन झालंय.
ओके, हा त्रास किती दिवसापासून होता प्रियांका मॅडम?
सहा ते सात महिने झाले होते सर.
ओके, काय व्हायचं पायातून?
पायातून ब्लड येत होतं, घाण पाणी निघत होतं, चालायला खूप त्रास होत होता.
ओके, त्यासाठी काय हॉस्पिटल वगैरे केले?
खूप हॉस्पिटल केले सर, सहा ते सात महिने खूप पैसे लागले त्याला.
ओके, नंतर या वेलनेस परिवारामध्ये आल्यानंतर किती दिवसात फरक पडला?
खरा फरक तर मला पंधरा दिवसातच जाणवला. मी स्किन बुस्टर हे दोन्ही टाइम घ्यायला लागले आणि वर्कआउट सुद्धा करत होते.
वा, बहुत बढिया. आता एकदम क्लीन झाले पाय?
हो, क्लीन झाले पाय.
ओके, हा Disclaimer आहे, मॅडमचा वैयक्तिक रिझल्ट आहे. हा तुम्ही पाहू शकता स्किनचा रिझल्ट, याच्यापेक्षा तुमचा रिझल्ट वेगळा असू शकतो. हा मॅडमचा वैयक्तिक रिझल्ट आहे प्रियांका मॅडमचा. तुम्ही त्यांच्या पायांना पूर्ण जखमा झाल्या होत्या आणि आज टोटल क्लिअर आहे. ऑल न्यूट्रिशन त्यांनी इंटेक केलंय. सरांचा रिझल्ट काय मॅडम? तुम्ही सांगा. तुम्ही Good morning, good morning.
Good morning sir.
Yes, बोला सर.
सर, मी दहा के जी कमी केलं सर वजन माझं.
वाव, किती होतं सर टोटल वेट? तुमचा फोटो दाखवा.
माझं सेव्हन्टी फोर होतं सर.
ओके, आता किती सर?
सिक्स्टी फोर आहे सर.
आणि वजन वाढल्यामुळे काय डिसऑर्डर होते तुम्हाला, काय त्रास होता?
मला सर धाप लागत होती, चालताना त्रास होता, पायऱ्या चढले की जरा दम लागत होता, रात्री झोपेमध्ये घोरत होतो मी, माझ्या फॅमिलीला त्रास होत होता. आता सगळं सर.
सरांचा हा सरांचा बिफोर आफ्टर फोटो पाहू शकता तुम्ही. आत्ताचे सर आणि जुने सर चेक करा. Yes yes. Priyanka madam, sir घोरत होते, त्रास कोणाला होत होता घोरताना?
मला
तुम्ही त्यांना म्हणलं काय म्हणायचे?
माझ्यापेक्षा माझ्या मोठ्या मुलाला खूप त्रास होत होता.
तुम्ही जर म्हणले त्यांना तुम्ही लय घोरता, त्यावेळेस सर काय म्हणायचे?
तर म्हणत होते माझा तुम्हाला खूप त्रास व्हायला लागला, माझी फक्त तुम्हाला पैशाची गरज आहे, आता माझी गरज नाही राहिली. ते रागाने उठून किचन मध्ये झोपायला यायचे.
पाहू शकता. आणि आता सर घोरायचे बंद झाले?
हो, नाईन्टी नाईन पर्सेंट म्हणजे घोरतच नाही अजिबात.
वाव, त्यासाठी काय न्यूट्रिशन दिलं सरांना?
Sir formula one, formula two, आता ते रिबिल्ड घेत आहे अफ्रेश.
ओके ओके. आणि छोट्या बाळाला काय देतात?
आणि सर एक मिनिट सर, वुमन चॉईस पण घेतली मी. वुमन चॉईसचा रिझल्ट पण खूप छान आहे सर.
अरे वा,
माझ्या मला पीसीओडीचा पण प्रॉब्लेम होता, तर मी पहिल्याच महिन्यामध्ये पीसीओडीचा प्रॉब्लेम होता, वुमन चॉईस घेतला तर पहिल्याच महिन्यामध्ये मला त्याचा रिझल्ट आला होता.
वाव. पीसीओडीचा प्रॉब्लेम किती दिवसापासून होता मॅडम?
तो मला सुरुवातीपासूनच होता. मला पंधरा ते वीस दिवस पिरियड्स लेट यायचे, पण मी पहिल्या महिन्यामध्ये वुमन चॉईस घेतला तर मला त्याच महिन्यामध्ये वेळेवरच हे म्हणजे रिझल्ट आला सर.
अरे वा, thank you thank you Priyanka madam. Priyanka मॅडमचा result number one आहे. आणि मुलांना काय देता मॅडम?
डायनोशेक देते सर मी दोघांना पण.
वाव. आणि मॅडम सर काय करतात?
तर ते ड्रायव्हर आहेत.
येस, चेक करू शकता. पण ते असे साधे सुधे ड्रायव्हर नाहीत, ते खूप मोठ्या व्यक्तीच्या गाडीवर ड्रायव्हर आहेत.
डायनोसेक आपल्या मुलांसाठी डायनोसेक
Disclaimer आहे की नाव मी सांगू शकत नाही. खूप म्हणजे खूप म्हणजे भारताच्या खूप मोठे राष्ट्र उपराष्ट्रपती त्यांनी सांगितले.
उपराष्ट्रपती.
हॅलो नाना, बाबासाहेब तांबेची टीम साधी सुद्धी नाही. Okay, thank you thank you Priyanka ma'am, खरोखर साहेब.
Thank you sir.
Okay, thank you madam, thank you, बहुत बढिया. पाहू शकता तुम्ही उपराष्ट्रपती साहेब आणि त्यांचे सुद्धा आपले सारथी आपल्या सोबत आहेत.
रिव्हील्ड.